अमृतांजन ब्रिजजवळ दरड कोसळली, एक्सप्रेसवेवरून मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प, सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अमृतांजन ब्रिजजवळ दरड कोसळल्याने मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. रायगड जिल्ह्यात गेल्या तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिज जवळील डोंगराचा काही भाग एक्सप्रेसवेवर कोसळल्याने मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. सुदैवाने दरड कोसळली त्यावेळी रस्त्यावर वाहन नसल्याने मोठी दुर्घटना टळली असून मुंबईकडे जाणारी वाहतूक मात्र पूर्णपणे थांबवण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून I R B कडून दरड हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून दरड हटवल्यानंतर मुंबईकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.